जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो. मागच्या वेळी मी तुम्हाला दोन ते तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता मित्रांनो. अक्षरशः गटरीतनं बाहेर नाल्यातनं पाणी रस्त्यावरती वाहत होतं, हे तुम्ही बघितलं होतं. आज त्या आपल्या व्हिडिओला यश आलेलं आहे आणि आप तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आपल्या व्हिडिओमुळे गटरचा नाला बांधण्यात येत आहे. तुम्हाला मागचाही व्हिडिओ दाखवतो आणि आत्ता जे काम चालू आहे त्याचाही व्हिडिओ दाखवत आहे मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो, हाच तो व्हिडिओ जो मी काढला होता. आणि बघू शकता तर नाल्याची काय अवस्था होती. अक्षरशः हा व्हिडिओ काढल्यानंतर ती साफसफाई झाली होती आणि आज नवीन व्हिडिओ परत मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता कशा प्रकारे काम चालू आहे आपल्या व्हिडिओनंतर. बघू शकता आपण व्हिडिओ पाठवल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्याच्यानंतर ही गटर बांधण्यात आलेली आहे आणि त्याचं काम अजून चालू आहे.